खूप मोठी व्यवस्था यामुळे होणार आहे. थॅलेसेमियाच्या पेशंटला देखील अ, सातत्याने रक्त लागतं, त्याकरताही खूप मोठी मदत या ठिकाणी होणार आहे आणि अ, गुरुदेव नम्रमुनीजी महाराज यांच्या आशीर्वादाने हे फार मोठं कार्य या ठिकाणी झालं.
सर, काल सर
हिंदू सभा एक हॉस्पिटल आहे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मदतीने ते देखील या ठिकाणी घाटकोपरवर बांधलं जाईल अशी माहिती मिळते आहे. कसं पाहताय?
असं आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा सेवा कार्य करतच असतो. जवळपास दीड लाखापेक्षा जास्त वेगवेगळे सेवा कार्य देशभरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून चालतात आणि मुंबईमध्ये देखील अनेक कार्य काही चालू आहेत, काही होणार आहेत.
सर, मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी रात रात्री उशिरा बैठक झाली. अ, महायुतीचे सर्व उमेदवार एकत्रित अ, अर्ज भरणार आहेत. नेमके किती?
आता हे आम्ही उद्या तुम्हाला सांगू किती उमेदवार अर्ज भरणार आहेत. एवढं सांगतो, आम्ही बसलो होतो. लोकसभेच्या निवडणुका आता ज्या समोर आहेत त्याच्यामध्ये एक साधारण आम्ही अ, कोणी कुठल्या जागा लढवायच्या या संदर्भातला एक विचार केलेला आहे आणि पुढचं आपलं प्रचाराचं तंत्र काय असेल, कुठे आपण सभा घ्यायच्या आहेत, कुठनं सुरुवात करायची, असे सगळे आम्ही.